लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरधाव पिकअप चालकानं मारुती कारला जोरदार धडक दिली. या अपघातात ग्रामीण पोलीस दलातील पोलीस शिपाई जागीच ठार झाला, तर दुसरा शिपाई गंभीररित्या जखमी झाल्याची घटना मखमलाबाद शिवारात बुधवारी घडलेली आहे. रमेश पांडुरंग अवतार असं मृत्यू झालेल्या पोलीस शिपायाचं नाव असून प्रवीण मनोहर दोबाडे हे पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहे. पोलीस हवालदार राजेश काकड यांनी फिर्याद दिली आहे. रात्री सव्वा नऊ वाजता मातोरी रोडवरील जयमल्हार हॉटेलसमोरून ग्रामीण पोलीस दलातील शिपाई रमेश अवतार आणि प्रवीण दोबाडे हे दोघे जण मारुती कारनं जात होते. त्यामुळे समोरून भरधाव आलेल्या महिंद्रा पिकअप वाहनावरील चालकानं मारुती कारला समोरून जोरदार धडक दिली. त्यात रमेश अवतार यांचा जागीच मृत्यू झाला, तर प्रवीण दोबाडे यांना गंभीररित्या दुखापत झालेली आहे. अपघातानंतर पिकअप चालक पसार झाला. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.